नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी प्रत्यक्षात अनुभवली निवडणूक प्रक्रिया. विद्यार्थी प्रतिनिधीसाठी 89.18% मतदान. सिन्नर येथील सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये आज दिनांक 22 जुलै रोजी शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी प्रतिनिधीसाठी मतदान प्रक्रिया अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडली. विद्यार्थ्यांना लोकशाही प्रशासनातील अत्यंत महत्त्वपूर्ण असलेली मतदान प्रक्रिया समजावी यासाठी शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर आणि संचालिका सोनल बिन्नर यांच्या संकल्पनेतून सदर मतदान घेण्यात आलं. यावेळी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून इयत्ता 10वीचे विद्यार्थी प्रणव लोणारे आणि आविष्कार शिरसाट, तर विद्यार्थिनींमध्ये प्रतिनिधी म्हणून तनिष्का कातकाडे, खुशी पानसरे, रेणुका पाटील, रितू सदगीर असे विद्यार्थ्यांमधून 2 आणि विद्यार्थिनींमधून 4 उमेदवार निवडणुकीसाठी उभे होते. आठवडाभर फॉर्म भरणं, कागदपत्र पडताळणी, प्रचार, आचारसंहिता या सर्व प्रक्रिया अगदी उत्साहात पार पडल्या. सदर प्रसंगी शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर यांनी सर्वप्रथम आपला मतदानाचा अधिकार बजावला. त्यानंतर शाळेतील इयत्ता 5वी ते 10वीतील 299 विद्यार्थ्यांनी आपलं ओळखपत्र दाखवत मतदान केलं. निवडणुकीसाठी उभे असलेले उमेदवारही यावेळी आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसले. विद्यार्थी मतदानानंतर प्राचार्य मनीषा गुरुळे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, बालगटाच्या मुख्याध्यापिका शीतल सहाणे आदींसह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनीही यावेळी मतदान केलं. सदर प्रसंगी मतदान अधिकारी म्हणून शीतल सहाणे, कविता सांगळे, अलका सिंग, दीपक क्षीरसागर यांनी, तर कर्मचारी म्हणून सागर लोणारे, दशरथ आव्हाड, संजय लोणारे, प्रथम साबळे यांनी काम पाहिलं. मतदान झाल्यानंतर मतपेटी प्राचार्यांच्या कक्षात जमा करण्यात आली. सदर मतदानाचा निकाल 23 जुलै वार मंगळवार रोजी घोषित करण्यात येणार असून निकालासंदर्भात उमेदवार तसेच सर्व विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकतेचं वातावरण पाहायला मिळालं. मतदान प्रक्रिया अगदी व्यवस्थित पार पडली. शिक्षिका योगिता ठाकरे यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिलं. सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे या निवडणूक प्रक्रियेसाठी बहुमोल सहकार्य लाभलं.